हे भेटतात का पिंके?
हा भेटत ना.
चांगलेच मोठे साईजचे काय घेते ना साफ करून आता.
मोठे आहेत त्या काम.
हा आता साफ करून घेते मी मासे. मासे टाकून घेते आता.
वळंजी मासा आहे तो. हे बघा खुबे पण आहे ना साफ करून घेतलेत आता,
खुब्याचे भजे करणार आहे मी.
पहिल्यांदाच बनवल्यात खुबे. तर आजच्याला ना एकदमच भारी जागेत येऊन सुद्धा पोहोचलोय. हे बघा एकदम माळ आहे आणि अजिबातच काहीच नाही या साईडला. तर आता इथंच खाली जाणार आहे डायरेक्ट. ह्या माळातलं आहे ना एक वाड आहे बारका चूर्ण, तर त्याला जे ना खुबे किंवा खुबे ना पहिल्यांदाच आम्ही बघणार आहे, किंवा मासे भेटले तर मासे, आणि तसे पण आहे ना घरनं आणलं तर चांगले एकदम भारीतले मासे आणलेत. रोहिदास ना सकाळ गेलता जाळी लावलेले त्यांनी, तर त्याला ना चार पाच मासे एकदमच भारी भेटल्यात मासे, वळंजी भेटली तर ती जाऊन आहे ना तिकडं रेसिपी बनवणार आहे त्याची. तर चला पहिलं तर त्या साईडला जाऊ आपण. तर हे बघा येऊन सुद्धा पोहोचलोय डायरेक्ट या जागेवरती आलोय आता. आणि ह्या बारका वाडा आहे आणि ह्यालाच मासे बघू भेटतात का आपल्याला. जरी नाही मासे भेटले ना तरी सुद्धा ना आजच्याला पहिल्यांदाच खूप बघणार आहे. ह्या साईडला आहे ना एक अजून सुद्धा एक बार झुरण आहे डोंगरातला, तर त्याला आहे ना बारका बारका असं थोडं थोडं पाणी सुटतंय ना, त्या पाण्याला जे ना खूपच चढतात, तर त्याच्यातच आपल्याला पकडायच्यात. पिंकी आहे का मासे?
आहे बरं गोंडोळ आहे पाणी.
पाणी गंडोळ आहे ना ह्या साईडला.
हा
तर बघू आपल्याला मासे भेटले नाही ना तरी सुद्धा चालतंय, कारण तर आहे ना घरनं मासे आणलेत एकदम भारीतले मासे आहेत, वळंजी मासे आजच्याला. आणि हे या साईडला ना आपण रेसिपी सुद्धा बनवणार आहे. आणि त्याच्या अगोदर ना तिथं आहे ना खुबे सुद्धा भेटू शकतात आपल्याला, तर तिकडं सुद्धा ना जाऊन बघणार आहे. तर तुम्हाला ना सगळं काय बघायला भेटणार आहे आजच्याला. चला जाऊ तिकडं पिंके, पहिलं पलीकडच्या साईडला.
कोणत्या साईडला? हा
हे बघा आता आहे ना इथं आहे ना पहिलं तर आम्ही आहे ना झोळण लावणार आहे, झोळण लावून जाणार आहे तिकडं. आणि मग तिकडून येता वेळेस आहे ना बघू किती मासे येतात तोपर्यंत. पहिले तर आहे ना तिकडं बघा आहे ना चांगलं स्वच्छ जागा करून घेते. मग जे काय मासे त्या तिकडे ना थोडं मोठं आहे ना डोह आहे, मग खड्डा आहे तिकडं मोठा, तर त्याच्यातले आहे ना मासे ह्या साईडला खाली उतरतात. आणि आजच्याला ना बऱ्याच दिवसानंतर आहे ना उन्हाचा ताप पण पडलाय, गरम होत आहे ना त्याच्यामुळे ना मासे पण असे उतरतात खाली, तर धारेला उतरतात. तर ते जात आहे ना इथं झोळून लावायचे आणि बघू किती मासे येतात. हे बघा मच्छरदाणी काही जास्त मोठी नाही, बारकीच आहे ती पण त्या साईडने ना तुटलेली आहे, जरा चांगली बघून लावायला लागणार आहे.
तुम्ही गेले की
तर ह्याच्यामध्ये आहे ना जास्त काही गॅरंटी नाही माशी येतीनच म्हणून, पण तरी सुद्धा आहे ना ताप पडतंय, त्याच्यामुळे ना लावून जाणार आहे इथं एवढ्या जागेमध्ये.
गावात
आता आहे ना झोळण तर लावून झालंय आणि आता आहे ना त्या साईडला जाणार आहे. तिकडे आहे ना थोडं बारका वाड आहे, तर बघू त्याला काय मासे किंवा खुबे भेटतात का, नाहीतर आहे ना तिथं जाऊन आहे ना रेसिपी बनवायची. आणि सावली पण मस्त आहे तिकडं, मोठे मोठे आहे ना झाड आहेत. हे बघा आता आहे ना इथं सामान ठेवलं आम्ही, ह्याच्यामध्ये ना भांडे आहेत आणि सगळं काय आहे ह्याच्यामध्ये. तर आता ना आम्ही खुबे आणायला जाणार आहे. हे बघा इथं आहे ना वाडा आहे बारका, हे झाड दिसतात ना ह्या कंपाऊंडच्या पलीकडं, तर जाऊ आता तिकडं. हे बघा आईला आहे ना पहिलाच भेटला इथं, हे बघा समोरच. हे बघा या अशा असतात आणि ते पण आहे ना कुठं पण भेटत नाही, डोंगरामध्येच भेटतात. डोंगरातला जो बारका असा वाडा असतोय ना जोरणा, त्यालाच असतात आणि अशी ताप पडली ना मगच भेटतात ते पण. अजून सुद्धा ना तिकडं वरती जायचंय.
दर्यात ठेव. अरे
समंता तुला पण भेटला का? याच्यामध्ये एक मासा दिसलेला मला तर बारका.
अरे तर गावात दगडाने खालून हरलं ना.
हे भेटतात का पिंके?
हा भेटत ना,
बघा एकदम हा इतका जबरदस्त जागा आहे ना ह्या साईडला बघा, काहीच नाही या साईडला, काहीच डायरेक्ट फक्त गवत आहे सगळं आणि डोंगर आहे, उंच जागा आहे त्याच्यामधनं.
काय एवढे झाले.
हे बघा झुरणा येतो बारका, तर त्याचं पाणी सुद्धा बघा किती स्वच्छ आहे आणि त्याच्यामध्ये जे ना खुबे सुद्धा आहे ना बरेचसे भेटतात.
काय खेकाड?
हा
खेकड सुद्धा भेटले या साईडला,
मोठे आहे खेकाड.
चांगले मोठे साईजचे. काय काल आले असणार आहे ती चढणीची खेकड या साईडला ना एकदम वरती आले. इकडे थांबायला काय जागा नाही, अशाच दगडीन खाले ना बसतात ते खेकडे. खेकडे खुबे बरेचसे आता ते खेकड पण भेटले, खुबे पण भेटतात.
तर आता ना खुबे पण भेटल्यात बरेचसे आणि आता तिकडं खाली जाणार आहे. सरपण पण बघा तिकडं आणलंय शालूने, शालूने आणि रॉयदसने आणलंय त्या साईडने काढून. आणि इथंच आहे ना एखाद्या झाडाच्या खाली ना मस्तपैकी आहे ना स्वयंपाक पण बनवायचा. अजून मासे तिकडंच ठेवल्यात पिशवीमध्ये आहेत आणि हे खूप आहेत. तर आता बघू माशांची तर एकदम भारी रेसिपी तर होणार आहे, जे कारण तर अजिबातच काटे नसतात त्या माशांना. वळंजी आहे, वळंजी मासे आहेत. तर हे बघा इथे येऊन पोहोचलोय आणि इथे ना मस्त सागीचं झाड आहे बघा, चांगलं मोठं आहे झाड आणि चांगली सावली पण पडते आणि थोडा खडक पण आहे. तर इथंच आहे ना आम्ही रेसिपी बनवणार आहे आता माशांची. भात पण बनवायचं इथंच, भात आणि माशाचं कालवण असणार आहे. त्याच्यानंतर खुबे पण आहे, बघू आपण खुब्यांचं जमलं तर काहीतरी बनवू. पहिलं तर आहे ना मासे घरनं आणलात ना ते इथं खाली जायला लागणार आहे साफ करायला. हे बघा तुम्हाला ना मासे दाखवतो आता, चांगले ना फडक्यामध्ये ठेवलेले मग गारव्याला चांगले राहतात फ्रेश. त्याच्यामध्ये सकाळ सकाळ आणलेले आहेत आणि आता आहे ना बराचसा उशीर झालाय. हे बघा एकदमच भारी ताजे मासे राहिलेत बघा, भारीतले मासे आहेत.
हे बघा मासे.
हे मासे काही जास्त खायला भेटत नाही. वळंजी मासा आहे ह्यो आणि एक कानुसा, इतके मासे आहेत. त्याच्यानंतर इकडे खुबे पण आणलेले आहेत. पहिलं तर आहे ना माशाचंच आपण कालवण बनवू आणि ह्यो मोठा मासा दिसतोय ना त्याचा एखाद्या वेळेस आहे ना फ्राय बनवू, तळू तो. चला तिकडे जाऊन आहे ना पहिलं तर साफ करून आणायला. तर आता ना पिंकी आणि मी आलोय ह्या साईडला, मासे साफ करून घ्यायच्यात, साफ करून घेऊ आणि पाणी पण घ्यायचं अजून स्वयंपाकाला इथनंच. ते बघा मागे आहे ना शालू पण आले पाणी घेण्यासाठी. इथंच झालता प्लॅन रेसिपी बनवायचा, पण इथं आहे ना ऊन लागतंय, सावली नाही, तर त्याच्यामुळे ना तिकडं मस्तपैकी सावलीला बनवू. बघा शालू आहे ना तिकडं चालले पुढं, भात बनवायचा आहे, त्याच्यामुळे ना पाणी घेऊन गेली बघा. त्या माशांची साईज बघा, वळंजी मासा आहे, गुगळी म्हणतात आणि अजून काहीतरी बटर फिश पण म्हणतात, पण आम्ही तर वळंजी किंवा गुगळी असं म्हणतोय. आणि तुम्हाला जर काय या माशाचं दुसरं नाव माहिती असेल ना तर नक्कीच सांगा. तर आता घेतोय आम्ही साफ करून. हे बघा इकडे ना पिंकीने चांगलं पाणी साचवण्यासाठी जागा पण केलंय आणि इथंच कापणार आहे पिंकी खडकावरतीच.
हा इथंच कापणार आहे. पंख काढून घेते याचा माशाच्या आधी पहिले.
याच्यामध्ये जास्त काही घाण नसते ना, अजिबात नाही, खवली नाही काय नाही, एकदम फक्त नुसतं ना मांस असतंय.
घाण नाही काय नाही.
हे बघा इतके पीस पाडल्यात वळंजीचे, आणि तरी सुद्धा आहे ना ह्यो मासा एक अजून कानूसा मासा बोलतात ह्याला, तो आहे ना तळायचा आहे. हे तर झालं, तर हे बघा साफ करून मस्त पैकी झालं ना पिंके साफ करून.
हा,
हे बघा पाणी पण घेतलंय काय त्याच्यामध्येच कालवणासाठी.
पाणी पण घेतलंय
हे बघा इथे ना आता चूल पण बनवून घेतली दुसरी. त्या साईडला भात तर झालंय, अजून सुद्धा ना दोन कालवण बनवायच्यात. हे बघा माझ्या समोर आहे ना इथं इकडं कांदा मिरच्या टोमॅटो हे बघा मस्तपैकी कापून घेतलंय. त्याच्यानंतर एकदमच भारीतला मासा आहे इथं वळंजे, त्याच्यामध्ये एक पीस आलाय इकडं, हे कानूसा मासा ह्यो ह्यो साईडलाच ठेवलाय हे बघा इकडं. आणि हे चांगला मासा आहे, गोडो मासा आहे. इकडं बघा पिंकी आहे ना तेल टाकून घेते.
कढई पण तापले ना,
हम्म थोडे मस्त तापले आता. तिकडं बघा शालूने ना भात पण बनवलाय, तो भात झाला ना लगेचच आहे ना खुबे शिजून घ्यायच्या त्या साईडला. पहिल्यांदाच ते पण खुबे बनवणार आहे.
लसूण टाकलाय, आता मिरची टाकून घेतली, त्याच्यानंतर कांदा पण टाकून घेते लगेच.
तेल लय तापलंय इकडे सुद्धा ना तेल उडतंय हे बघा. पहिले तर आहे ना पिंकी आता ह्या माशाचं आहे ना काय फ्राय बनवणार आहे ना.
फ्राय बनवणार आहे त्याची.
हा हे बघा कानुसाच आहे ना फ्राय बनवायची, आणि जास्त काही उशीर नाही लागायचा. त्याच्यानंतर ह्या वळंजीचं आहे ना कालवण बनवायचं आहे पातळ. तिकडे ना शालूनी बघा खुबे पण आहे ना शिजत ठेवल्यात, भात तर झालंय.
टोमॅटो टाकून घेते, मसाले टाकून घेते, मासे टाकून घेते आता.
मीठ पण टाकून घेतलंय लगेच, कारण की ते माशाला पण लाग लागल. का किती भारी झालंय फ्राय.
फ्राय तर एकदमच भारी झाले. आता उतरून पण घ्यायचे ते
तर या ताटात काढून घेणार आहे लगेच.
बारक्या ह्याच्यात ना,
मागं सारखा थोडं.
इथं ठेव समोर. तर एक तर कालवण मग फ्राय झालंय, आता फक्त कालवण बनवायचंय. आणि त्याच्यानंतर आहे ना तिकडे बघा खुबे पण शिजतात अजून. बघा आता ना दुसऱ्या माशाची रेसिपी चालली. लसूण घेतलं परत एकदा टाकून. तर आता ना ते टाकून झाल्याच्या नंतर आहे ना तुम्हाला दाखवतोय. शेम टाकायचंय ना हे सगळं काय हम्म
हा सगळं सेम टाकणार आहे.
घे चल टाकून पाटापट.
तेल तर लई तापलंय,
हे बघा एकदमच भारी दिसतंय बघा.
कढई काही घासली नाही, त्याच्यातच केलंय. परत मसाले टाकून घेते. ते काळा मसाला आहे. कांदा मस्त शिजलाय, तर आता मासे टाकून घेते. पाणी टाकून घेते आता. जास्त काही पाणी नाही वतणार, थोडसच कालवण करणार आहे. बस झालं ना एवढ्या.
हा बास साईडला सुद्धा ना तयारी चालली. खूप इकडे ना साफ करून घेतात, तुम्हाला दाखवतो आता जवळून. हे बघा ते असं शिजून घ्यायच्यात. त्याच्यानंतर हे बघा या साईडला आहे ना स्वच्छ करून घेतल्यात, साफ करून घेतल्यात.
हे बघा खुबे पण आहे ना साफ करून घेतलेत आता, त्याला आता मसाले लावायच्यात.
बेसन टाकून घेते बघा.
हे बघा पिंकीने ना बेसन पण आणलेलं आहे. अं, खुबे आहेत ना त्याचं आहे ना भजे बनवायच्यात, पहिल्यांदाच बनवायच्यात <laughs> इकडं जास्त काय बनवत नाही. आणि सीजन आहे ना हेच टायमिंग असतोय, असा उन्हाचा ताप पडला ना तरच आहे ना एक खुबे भेटतात जास्त करून. तर बघा बेसन आणि मसाले त्याच्यामध्ये आहे ना बरेचसे मिक्स केल्यात आणि बेसन टाकले आता त्याच्यामध्ये. आता बेसन लावून आहे ना तळायच्यात ते.
बेसन लावून आता तळणार आहे. आधी पहिलं कालवण बनवून घेणार आहे, तोपर्यंत याला खुब्याला बेसन आणि मसाले लावून ठेवते. असंच
हे बघा कालवण पण झाले एकदमच भारी. त्याच्यानंतर आहे ना आता हे खुबे आहे ना ते तळून घ्यायच्यात, म्हणजे बेसन तर लावले त्याला. आता कशामध्ये घेते, पातेल्यामध्ये जे ना तळायला लागते.
तव्यात तळायला लागल.
हा
खुब्याचे भजे करणार आहे मी.
हे बघा खुबे मस्तपैकी झाल्यात तयार, भजी बनवले त्याचे बेसन लावून. हे बघा एकदमच भारी दिसतात बघा किती भारी. हे बघा पहिल्यांदाच बनवल्यात खुबे रानामध्ये ते पण, आणि त्याला आहे ना बेसन लावून तळल्यात, एकदमच भारी झाल्यात बघा, कुरकुरीत झाल्यात. अजून निम्मे बाकी आहेत, ते झाल्याच्या नंतर आहे ना तुम्हाला दाखवतोय सगळं काय बनवलंय. इथंच आहे ना मोठ्या माशाचे आहे ना फ्राय पण बनवले, त्याच्या शेजारी इथं खुबे ठेवल्यात, कालवून ठेवलं इथं. तरी हे बघा परत एकदा घातल्यात पिंकीने बेसन लावून. हे बघा खुबे सुद्धा झाल्यात भजी बनवून खुब्यांचे, आणि हे इतके पडल्यात बघा. तर आता ना जेवायला बसायचंय, हे बघा इथंच बसायचंय खडकावरती, मस्तपैकी जागा आहे. आजच्याला ना रानामध्ये डायरेक्ट तीन तीन कालवण आहेत. एक तर भजी बनवल्यात खुब्यांची, त्याच्यानंतर आहे ना कानुस आहे ना त्याचे फ्राय बनवले, दुसरी वाळजी मासा आहे ना वाळजी रस्सा बनवलाय, पातळ आहे ना कालवण बनवलंय. तर हे बघा जेवायला बसलो एकदमच भारी जागेवरती, आणि लोकेशन तर जबरदस्त आहे. तर आता बसलो आम्ही जेवायला, वाढून घेते आता पिंकी पहिले तर. हे बघा इकडे आहे ना पिंकीने आता सुरुवात पण केली, भात वाढून घेतलाय.
तर एकदमच भारी जेवण आहे आजच्याला, आणि ते पण रानामध्ये. आणि खूबे तर पहिल्यांदाच बनवल्यात आम्ही रानामध्येच. सगळं काय आहे ना एकदम भारी भारी बनवलंय. तर आता ना आम्ही जेवण घेतोय, सगळ्यांना ना पिंकी वाढून देते ताट. ते बघा बारीक बारीक आहे बाकीचे तर ताट. पिंकी तू कधी घेते?
हा आता घेणार आहे.
हे बघा एकदम भारी आहे.
आधी वाढून देते शालूला.
सगळीच बघा जेवायला बसलोय आम्ही. इकडं रोहिदास बसलाय. ताट हे बघा, आणि हे माझं ताट आहे. तुम्हाला ना परत एकदा दाखवतो. हे बघा सगळं काय आहे त्याच्यामध्ये. इतकं काय आहे ना पहिल्यांदा जे एवढं तर बनवत नाही आम्ही, पण आजच्याला होतं सगळं तर बनवले. इकडं
अरे आला
दाखव. आख मस्त लागत आख ना मस्त लागत.
मस्त आहे जाऊन दे मला.
तर आता ना मी जेवण घेतोय. इंद्रायणीचा आहे ना भात आहे, त्याच्यानंतर सगळं काय आहे मासे वेगवेगळे आहेत, दोन प्रकारचे तर मासे जे. आणि हे आहे ना मेन म्हणजे हे पहिल्यांदाच बनवल्यात आम्ही तर खुबे
मी खाल मस्त उघडी द्या.
एकदम भारी लागते. वाळजी मासा ह्यो, त्याला काटा फक्त एकच असतोय, बाकी ना काटे नसतात त्याला, नुसतं मांस असतंय.
साधी पडत ना.
तर आता ना जेवण सुद्धा झालंय. ह्या बघा सगळ्यांचं आहे ना जेवण झालंय. आता भांडी घ्यायचे तिथं खाली धुवायला. त्याच्यानंतर आहे ना परत एकदा तिकडं आपण येता वेळेस ना झोळण पण लावले, मच्छरदाणी लावलेले आहे तिकडं बारीक माशासाठी.
ही मोकळी का पिशवी पण ही जाते जेवण लावलं.
तिकडं सुद्धा ना जाऊन बघणार आहे. तर व्हिडिओ आहे ना बघतच राहा. अजून मासे भेटले का नाही ते बघू आपण तिकडे जाऊन. हे बघा आलोय आता. आणि हे बघा इथं झोळण लावलेलं सकाळी जात्या वेळेस. भांडी धुवायला आलेत आता इथं. आणि झोळण पण बघायचंय त्याच्या अगोदर. आल्यात दोन तीन तरी दिसतात. हे बघा इथं आल्यात ना, जास्त नाही पण थोडे तरी आल्यातच.
आहे मासे त्याच्यात. हा,
त्याच्यामध्ये ना मोरी मासा पण दिसलाय, तुम्हाला ना दाखवतोय. हे कचरा काढायला लागणार आहे.
हे बघा मासे आल्यात. मुरू तो
हे बघा मोरू मासा एक, हे बघा या साईडला.
हे बघा मुरू मासा हातात नाही येत तो.
हम्म इथं आहे मोरू मासा एक, मळे आणि एक डोक मासा सुद्धा आहे बघा.
एक मळ्या मासा आहे बारीक. डोक मासा.
हे डोक मासा ना जास्त काय बघायला भेटत, कधीतरीच भेटतोय. पाते लहान बरं पिंके. हे बघा इतके झालेत मासे. त्याने इथं मांडून ठेवलेलं झोळण, त्याच्यामध्ये इतके भेटल्यात. आता आहे ना बघा इथं आहे ना झोळून बघतात तसंच. बघू आता मासे आल्यात का नाही, काय सांगता तरी येत नाही. आले का नाही? चार पाच तरी आल्यात का नाही? आणा ह्या साईडला
हे बघा किती मासे आहे.
बरेच मासे आले त्याच्यानंतर ना.
हा
इथं अंडवणी बघा किती मोठ्या मोठ्या आल्यात. इतके मासे भेटल्यात. दोन झोळालाच ना, एक या साईडला झोळायला थोडे कमी आलते, त्या साईडला ना थोडं खोल होतं ना पाणी, त्याच्यामध्ये बघा इतके मासे आल्यात.
हा.
भरपूर मासे ते बघा. एक बारकी परत एकदा ना रेसिपी होणार आहे मग घरीच आता. तर चला आता ना सगळं उरकलं आमचं. मासे सुद्धा ना थोडेफार पकडल्यात आणि आता निघालो आम्ही घरी. आणि इथून पुढे जास्त काय दाखवायला जमायचं नाही. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.